नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
एआयच्या युगात जबाबदार पत्रकारितेची गरज: अपर मुख्य सचिव मनीषा वर्मा. पत्रकारिता आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय यांच्या संगमातून नवीन जबाबदार वृत्त निर्मितीची मानसिकता घडवणं आवश्यक असल्याचं मत कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अपर मुख्य सचिव मनीषा वर्मा यांनी व्यक्त केले. रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ, मंत्रालय व विविध मंडळ वार्ताहर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांसाठी आयोजित ए आय प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. या प्रसंगी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह, विद्यापीठाच्या कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर अपूर्वा पालकर तसेच विविध माध्यमातील पत्रकार उपस्थित होते. वर्मा यांनी सांगितलं की ए आय प्रशिक्षण हे सर्वांसाठी एकसारखे नसून प्रत्येकाच्या अनुभवाप्रमाणे हँड्स ऑन पद्धतीनं दिलं जाणं आवश्यक आहे. A I in news broadcasting, A I ethics, fact checking, translation tools, Chat G P T आदी प्रायोगिक सत्रामुळे पत्रकार अधिक आत्मविश्वासाने तंत्रज्ञानाचा वापर करू शकतील. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर अपूर्वा पालकर यांनी ए आय म्हणजे आर्टिफिशियल ब्रेन असं सांगत चुकीच्या वापरामुळे फेक न्यूजचा धोका वाढतो, म्हणून नैतिकता व कायदेशीर माहिती असणं गरजेचं असल्याचं सांगितलं. भविष्यातील पत्रकारितेत ए आय मोठ्या प्रमाणात वापरला जाणार असून फॅक्ट चेकिंग, कंटेंट प्रेझेंटेशनसह अनेक कामात तो उपयुक्त ठरणार आहे. मात्र मानवी संवेदनशीलता कायम महत्त्वाची राहील, असं त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंत्रालय व विविध मंडळ वार्ताहर संघाचे सरचिटणीस दीपक भातुसे यांनी केलं.
तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.